श्री स्वामी समर्थ. अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी भक्तांची मोठी गर्दी होत असे. भक्त आपल्या अडचणी, दुःख आणि शंका घेऊन येत आणि स्वामी आपल्या कृपेनं त्यांना योग्य मार्ग दाखवत. एके गावात धनीराम नावाचा एक श्रीमंत व्यापारी होता. तो अत्यंत गर्विष्ठ होता आणि त्याला वाटत असे की पैसे हेच सर्व काही आहेत. तो नेहमी म्हणायचा, या जगात पैसा असला की सर्व काही मिळते. देव, श्रद्धा, भक्ती या सगळ्या गोष्टी केवळ गरीब लोकांसाठी आहेत. एके दिवशी त्याने स्वामी समर्थांची परीक्षा घ्यायचे ठरवले. तो त्यांच्या दरबारात गेला आणि म्हणाला, स्वामी, जर तुम्ही खरोखरच महान असाल तर मला दाखवा की तुमची शक्ती खरी आहे. स्वामी समर्थ मंदस्मित करून म्हणाले, बाळा, प्रत्येक गोष्ट स्वतःच्या वेळी सिद्ध होते. तू स्वतःच अनुभवशील. काही दिवसांनी धनीरामचा व्यवसाय अडचणीत आला. व्यापारात मोठे नुकसान झाले. सर्व पैसा बुडाला आणि कर्जदार त्याच्याकडून पैसे मागू लागले. श्रीमंत असलेला धनीराम आता गरीब झाला. त्याने गावातील सर्वांकडे मदतीसाठी हात जोडले, पण कोणीही त्याला मदत केली नाही. शेवटी पूर्ण निराश होऊन तो पुन्हा स्वामी समर्थांच्या चरणी गेला. स्वामी, माझ्याकडे आता काहीच उरले नाही. माझा गर्व चुकला. कृपा करून मला मार्ग दाखवा. स्वामी समर्थ शांतपणे म्हणाले, बाळा, जेव्हा तू श्रीमंत होतास तेव्हा तुला पैसा हेच सर्व काही वाटत होते. पण आता समजले ना की श्रद्धा, विश्वास आणि सद्गुण यांची खरी किंमत काय असते. धनीरामला आपल्या चुकीची जाणीव झाली. त्याने संपूर्ण निष्ठेने स्वामी समर्थांना शरण जाऊन प्रार्थना केली. स्वामींनीही प्रसन्न होऊन त्याला आशीर्वाद दिला आणि म्हणाले, लवकरच तुझे नशीब बदलेल. फक्त मनातून अहंकार दूर ठेव आणि कष्टाने प्रामाणिक जीवन जग. अगदी तसेच झाले. काही दिवसातच धनीरामचा व्यवसाय पुन्हा उभा राहू लागला. त्याला चांगले ग्राहक मिळाले. त्याच्या प्रामाणिक प्रयत्नांना फळ मिळाले आणि त्याचे आयुष्य पुन्हा समृद्ध झाले. मात्र यावेळी तो पूर्वीसारखा गर्विष्ठ नव्हता. त्याच्या हृदयात स्वामी समर्थांप्रती निस्सीम श्रद्धा निर्माण झाली आणि तो आयुष्यभर स्वामींची भक्ती करत राहिला. स्वामींची शिकवण. पैसा आणि संपत्ती नश्वर असतात, पण श्रद्धा आणि सत्कर्मच आपल्याला खरी समृद्धी देतात. अहंकाराने माणूस अधोगतीला जातो, तर विश्वासाने त्याचे जीवन उन्नतीच्या मार्गावर जाते. श्री स्वामी समर्थ. एका स्वामी भक्ताचा स्वानुभव आवडला असल्यास नक्कीच इतरांसोबत शेअर करा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ.